नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने ज्वारीचे फुलके किंवा भाकरी कशा प्रकारे बनवायचे, म्हणजे कोणालाही जमतील इतकी सोपी पद्धत. म्हणजे आज आपण बघणार आहोत उकड काढून ज्वारीची भाकरी कशा प्रकारे बनवू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर भाकरीसाठी आहे ना सगळ्यात पहिल्यांदा आपण पाणी ठेवणार आहोत. इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि मी पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. हे एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि आता आपण पीठ काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर काही जण भाकरी करत असताना मीठ घालतात, तर मी थोडंसं मीठ घालून घेते आणि काही जण नाही घालत. मीठ घातलं तरीसुद्धा चालेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता आपण ह्या पाण्यामध्ये आहे ना पीठ घालून घेणार आहोत, म्हणजे आपण पिठाची उकड काढून घेणार आहोत. तर मी याच्यामध्ये घालते पीठ. पीठ घातल्यानंतर आपल्याला छान असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ पाण्यामध्ये मिक्स झालं छान असं की गॅस बंद करून आपल्याला 2 मिनटं ते पीठ झाकून ठेवायचं आहे. मी आता गॅस बंद करते आणि पीठ आपण झाकून ठेवूया. तर एक 2-3 मिनटं झालेत, तर आपण हे पीठ आहे ना ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे पीठ आहे ना ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला पीठ आहे ना चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून अगदी गरम गरम आहे तेव्हाच आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आणि मी जेवढं पाणी घेतलं होतं तेवढंच मी पीठसुद्धा घेतलं होतं. तर हे पीठ आहे ना गरम गरमच आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता माझं पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्या भाकऱ्या करून घेणार आहोत. ते बघू शकता आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भाकरी करून घेऊया. या भाकऱ्या आपण थापून किंवा लाटून अशा दोन्ही प्रकारे करू शकतो. भाकऱ्या म्हणजे आज आपण ज्वारीचे फुलके बघतोय, तर हे फुलके आपण लाटूनसुद्धा करू शकतो आणि थापूनसुद्धा. तर आपण हे दोन्ही प्रकारे बघणार आहोत. तर चला तर आता आपण फुलके बनवायला ज्वारीची सुरुवात करूया. मी पोलपाट घेतलेला आहे, त्यावर आपण थोडंसं पीठ घालून घेणार आहोत. ज्वारीचे फुलके बनवतोय त्याच्यामुळे मी एकदम छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. भाकरी बनवायची असेल तर आपण साधारण मोठा घेतो. तर पहिल्यांदा आपण थापून बघणार आहोत भाकरी कशा प्रकारे बनवली जाते.
तर अशा प्रकारे आपला ज्वारीचा पहिला फुलका किंवा भाकरीसुद्धा बोलू शकतो, ती आपली तयार झालेली आहे. आणि गॅस चालू करून मी आहे ना तवासुद्धा ठेवलेला आहे. तवा आपल्याला छान असा गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण हा ज्वारीचा फुलका घालून घेणार आहोत. तर हा फुलका एक असा तयार झालेला आहे. तर इकडे आपला आहे ना तवासुद्धा छान असा गरम झालेला आहे. तर आपला ज्वारीचा पहिला फुलका आपण तव्यावर घालून घेऊया आणि त्याला थोडंसं पाणीसुद्धा लावून घेणार आहोत. पाणी लावल्यानंतर आपल्याला खालची साईड आहे ती एक 2-3 मिनटं छान अशी शेकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हा फुलका पलटी करून घेणार आहोत. तर आपला हा फुलका तयार होतोय तोपर्यंत आपण आता दुसरा फुलकासुद्धा तयार करणार आहोत. तर दुसरा फुलका आहे ना आपण लाटून कशा प्रकारे करायचा ते बघणार आहोत. तर फुलका किंवा भाकरी करत असताना ती सारखी सारखी पलटी करायची नाही आहे, तिला त्याची आपण एक एक साईड आहे ना छान अशी शेकून घ्यायची आहे. तर परत मी आहे ना पोलपाटावर पीठ घालून घेतलेला आहे आणि आता आपण हा ज्वारीचा फुलका आहे ना लाटून कशा प्रकारे बनवू शकतो. कोणाला थापायला जमत नसेल तर हा लाटूनसुद्धा आपण बनवू शकतो. कशा प्रकारे, तर जसं चपाती लाटतो त्याप्रमाणे पिठाची उकड काढून घेतलेली आहे. तर हा फुलका आपण लाटूनसुद्धा करू शकतो. तुम्ही बघा अगदी थापतो त्यापेक्षा अगदी लाटून पटकन होतोय हा फुलका आणि जितका हवा तितका पातळसुद्धा करू शकतो आपण. तर तुम्ही बघू शकता आपला हा सुद्धा छान असा ज्वारीचा फुलका अगदी पटकन 1 मिनिटात, अगदी 1-2 मिनिटातच तयार झालेला आहे. तोपर्यंत आपला तव्यावरचा फुलकासुद्धा शेकलेला असेल तर तो बघूया आपण.
तर फुलक्याची एक साईड आहे ना छान अशी शेकलेली आहे आणि आता आपण आहे ना दुसरी साईड शेकून घेणार आहोत. एक साईड छान शेकली ना तर फुलकासुद्धा आहे ना तुम्ही बघू शकता छान असा टम्म फुगून निघतो. तर तुम्ही बघू शकता हा फुलका आपला किती छान फुगलेला आहे.
तर आता फुलका आपला रेडी आहे, काढूया आणि आपण आता दुसरा फुलका घालून घेणार आहोत. तर दुसरा फुलकासुद्धा मी ज्वारीचा तव्यावर घातलेला आहे. आता आपण पलटी करून घेऊया त्याला. आता आपल्या ह्या फुलक्याची सुद्धा आहे ना एक साईड छान शेकलेली आहे. आता आपण दुसरी साईडसुद्धा शेकून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय हा फुलकासुद्धा छान असा टम्म फुगलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं अगदी सोपी पद्धत ज्वारीची भाकरी काढण्याची. म्हणजे उकड काढून जर आपण भाकरी केली तर कोणालाही ती भाकरी सहज जमेल, म्हणजे ज्यांना भाकरी जमत नाही आणि तीसुद्धा ज्वारीची. तर तुम्हीसुद्धा ही ज्वारीची भाकरी आहे ना नक्की करून बघा. आणि आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.